तुकाराम गाथा अभंग २०. दुजे खंडी तरी उरला तो अवघा हरी, आपणा बाहेरी न लगे ठाव धुंडावा. इतुले जाणावया जाणा, कोड तरी मने मना, पारधीच्या खुणा जाण तेणेची साधाव्या. देह आधी काय खरा, देह संबंध पसारा, बुजगावणे चोरा, रक्षणसे भासते. तुका करी जागा, नको वासपू वाऊगा, आहेसी तू अंगा, अंगी डोळे उघडी. अर्थ पाहूयात. द्वैताचा निरास झाला की जे काही उरते तो एक हरीच असतो. त्याला बाहेर कुठेही धुंडावा लागत नाही. एवढेच जाणण्याची जर इच्छा असेल तर मनानेच मनाला जाणावे. पारधी जो शोध करतो तो कसा ते दुसरा पारधीच जाणतो. अर्थात मन कसा शोध घेईल ते मनालाच जाणता येईल. देह आधी खरा तरी आहे का? आणि देहासंबंधीचे नातलग तरी कोठून खरे असणार? त्याचे आपल्याला दिसणे म्हणजे शेतातील बुजगावणे. जसे चोराला शेताचा रखवालदार आहे असे वाटते, तसे आहे. तुकाराम महाराज निजरूप विसरून एक प्रकारे झोपी गेलेल्यास जागे करतात आणि सांगतात की, अरे तू उगाच भिवू नकोस. अद्वैत रूप हरीही तुला सापडेल, कारण तू स्वतःच अंगाने तो आहेस, परमात्मरूप आहेस. तू तुझी आत्मिक दृष्टी उघडून बघशील तर तुझा तुला बोध होईल.